तुम्ही आणि तुमचे शेजारी कुत्रा पाळतायत का? तर हे नियम माहीत असायलाच हवेत. समाज माध्यमांवर अनेक वेळा पाळीव प्राण्यांवरील हल्ल्यांचे किंवा पाळीव प्राण्यांनी केलेल्या हल्ल्यांचे व्हिडिओ आणि फोटो व्हायरल होत असतात. मात्र कुत्रा किंवा इतर पाळीव प्राण्यांसाठी काही महत्त्वाचे सरकारी नियम आहेत, जे प्रत्येकाने पाळायलाच हवे. राज्य सहकारी विभागाने सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या त्यांच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत पाळीव प्राणी धोरण तयार करण्याचे निर्देश दिले आहेत. हे धोरण भारतीय प्राणी कल्याण मंडळाने 2015 मध्ये जारी केलेल्या मार्गदर्शक तत्वांशी सुसंगत असले पाहिजेत, असे त्यांनी सांगितले आहे. हे परिपत्रक पुण्यातील एका गृहनिर्माण संस्थेच्या अपार्टमेंटमध्ये 300हून अधिक मांजरी आढळल्यानंतर जारी करण्यात आले आहे. धोरण तयार करताना पाळीव प्राण्यांचे आणि त्यांच्या मालकांचे हक्क संरक्षित राहतील याची काळजी घेण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. मालकांनी शेजाऱ्यांना कोणताही त्रास होणार नाही याची खबरदारी घेणे आवश्यक आहे. सध्या मांजर, कुत्रा, खार, ससा, पोपट, माकड यांसारखे अनेक प्राणी लोक पाळत आहेत. काहींनी तर चक्क सरड्याला सुद्धा घरातल्या माणसासारखं ठेवल्याचे दिसते. त्यात कुत्र्याचा सर्वाधिक आवडता प्राणी म्हणून समावेश होतो. सोशल मीडियावर कुत्र्यांचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर होतात. काहींनी तर कुत्र्याच्या नावाने इंस्टाग्राम अकाउंट देखील उघडले आहे. मात्र या समाज माध्यमांवर कुत्र्याच्या हल्ल्याचे व्हिडिओ सुद्धा दिसतात. पाळीव कुत्र्याने घरातील व्यक्तीवर, शेजाऱ्यांवर हल्ला केल्याच्या घटना घडल्या आहेत. कुत्र्यावरून शेजाऱ्यांमध्ये भांडणं होण्याच्या घटनाही वाढत आहेत. त्यामुळे सरकारने पाळीव कुत्र्यांसाठी काही महत्त्वाचे नियम ठरवले आहेत. Animal Welfare Board of इंडियाने पाळीव प्राण्यांसाठी काही नियम तयार केले आहेत. त्यानुसार घर मालकांना कुत्रा पाळण्याचा अधिकार आहे. पाळीव प्राण्यांच्या मालकांनी त्यांच्या प्राण्यांमुळे इतरांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यायला हवी. भारतीय संविधानाच्या आर्टिकल 51AG नुसार प्रत्येक नागरिकाला प्राण्यांबद्दल प्रेम आणि दया दाखवण्याचा अधिकार आहे. प्राण्यांवर होणाऱ्या क्रूरतेस प्रतिबंध अधिनियम 1960च्या कलम 11(3) नुसार हाऊसिंग सोसायटीत पाळीव प्राणी पाळण्याचा पूर्ण अधिकार आहे. भाडेकरूंनाही त्यांच्या राहत्या घरात कुत्रा पाळण्याचा हक्क आहे. कुत्र्याच्या भुंकण्यामुळे अनेकदा शेजारी त्रासून जातात आणि वाद होतात. मात्र कुत्रा भुंकतो म्हणून त्याला घरात ठेवण्यावर कोणीही आक्षेप घेऊ शकत नाही. अति भुंकणाऱ्या कुत्र्यांच्या बाबतीत मालकाने योग्य उपाय करणे आवश्यक आहे. पण जर कुत्रा भुंकण्यामुळे ध्वनी प्रदूषण होत असेल तर त्याच्या विरोधात तक्रार दाखल करता येते. आवाज आणि दुर्गंधीमुळे त्रास होत असेल तर त्या अनुषंगाने तक्रार करता येऊ शकते. न्यायालयाच्या आदेशानुसार पाळीव प्राणी घरातील सदस्यासारखेच आहेत, त्यामुळे त्यांना लिफ्ट वापरण्याचा पूर्ण अधिकार आहे. पाळीव प्राण्यांना लिफ्टने ये जा करण्यास मनाई करता येणार नाही. सोसायटी पाळीव प्राण्यांसाठी कोणतेही वेगळे चार्जेस लावू शकत नाही. पाळीव प्राण्यांना सोसायटीच्या गार्डनमध्ये फिरण्यास मज्जाव करता येणार नाही. कोणत्याही दबावामुळे मालकांनी पाळीव प्राण्यांना सोडून देऊ नये. जेव्हा आपण पाळीव प्राणी पाळतो तेव्हा त्यांची जबाबदारी तितक्याच गांभीर्याने घ्यायला हवी. त्यांच्या आरोग्याची आणि स्वच्छतेची काळजी घेणे गरजेचे आहे. त्यांच्यासाठी नियमित आरोग्य तपासणी आणि लसीकरण आवश्यक आहे. शेजाऱ्यांना त्रास होणार नाही याची खबरदारी तर घ्यायलाच हवी. तसेच सार्वजनिक ठिकाणी त्यांना फिरवताना सुरक्षितता राखणे महत्त्वाचे आहे. जर तुम्ही किंवा तुमचे शेजारी पाळीव कुत्रा पाळत असाल तर या सर्व नियमांची माहिती असणे आवश्यक आहे. पाळीव प्राण्यांच्या कल्याणासाठी आणि शेजारी पाजारी चांगले संबंध टिकवण्यासाठी हे नियम महत्त्वाचे आहेतच. सरकारच्या आणि न्यायालयाच्या निर्देशानुसार प्रत्येकाला पाळीव प्राणी पाळण्याचा अधिकार आहे, पण तो जबाबदारीने आणि योग्य नियमानुसार पार पाडायला हवा. धन्यवाद.